राम राम शेतकरी मित्रांनो, आपण थोड्या भागामध्ये हा नवीन प्रयोग करून पाहतोय की जेणेकरून सूर्यप्रकाश पण खालपर्यंत येईल आणि जमिनीला पण लागेल. आणि हे पानं काढल्यानंतर तर आपल्याला आत्ताच्या कंडिशनमध्ये खालती सूर्यप्रकाश भेटतोय आणि हवाही खेळती राहील. तर त्यामुळे या चार तासांवर आपण हा वेगळा प्रयोग करून पाहिलेला आहे थोड्या जागेवर. तर आपल्याला याचे परिणाम कसे भेटतात, अगर चांगले परिणाम भेटले तर पुढच्या वर्षी आपण हा प्रयोग करू. आजच्या कंडिशनमध्ये काय होतं आहे नेमकं, आपल्याला जे हिरवा पाला पालामध्ये हिरवा पाल्यामध्ये भरपूर प्रमाणात न्यूट्रिशन असतात आणि आपण एस कल्चर जमिनीतून देत असतो, तर त्यामुळे हे कुजन प्रक्रिया होऊन त्यातलं अन्नद्रव्य जमिनीमध्ये जाईल आणि ते आपल्या पिकांना, ह्याच पिकाला लागू पडेल, तर त्याचाही फायदा होऊ होऊ शकतो. आणि हवा मोकळी आणि खेळती असल्यामुळे मला असं वाटतं आहे की चांगले परिणाम भेटायला पाहिजे. म्हणजे याचे भुट्टे कसे लागतील याच्यावर आपल्याला अनुभव येईल. आणि जे काही आता बाजूचे आहेत ते आपण तर काही काढलेलं नाही आहे, त्याचेही परिणाम आपल्याला त्या भुट्ट्यामध्ये आणि याच्यात आपल्याला परिणाम दिसला तर आपण पुढच्या वेळेला कोणतं नियोजन करावं हेही सांगणार आहोत. कारण आजच्या कंडिशनमध्ये खत पण भेटेल आणि हवाही मोकळी खे खेळती राहील, सूर्यप्रकाशही जमिनीपर्यंत जाईल. तर त्यामुळे जमिनीला जे काही पोषक वातावरण पाहिजे ते आपण थोडंसं जागेवर बनवण्याचा प्रयत्न करतो आहे. मग बघू आता पुढे काय होतं आहे. तर अजून आपण ह्याच स्थितीच्या व्हिडिओ बनवून यात परिवर्तन झालेलं आहे का, काही झालेलं आहे का, साईड इफेक्ट झाला आहे हेही आपण सांगणार आहोत. बघू आता काय होतं. धन्यवाद.